नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉइंट मध्ये. आज आपण बघणार आहोत बोट नेक ब्लाउजची कटिंग. म्हणजे मी जो ब्लाउज वेअर केलेला आहे, आधी तुम्ही त्याची फिटिंग आणि फिनिशिंग बघा. हा जो शोल्डरचा भाग आहे तो अगदी अंगाला चिपकून बसला. शिवाय मी इथं बोटनेक घेतलेला आहे, बोटनेकचाही शेप आणि फिटिंग मस्त आलेली आहे. तर आपण आज छत्तीस साईजचा, छत्तीस साईज ही शरीरावरची आहे, छत्तीस साईजच्या बोटनेक ब्लाउजची म्हणजे पुढील बाजूला सुद्धा बोटनेक आणि मागील बाजूला सुद्धा तो बोटनेक आहे. शिवाय तो विथ पॅडेड आहे आणि शिवाय पाठीमागच्या बाजूला चैन लावलेली आहे. तर बघा, हा डिझायनर पॅटर्नचा ब्लाउज आहे. तर हा ब्लाउज कट करताना शोल्डर, आर्महोल किती घ्यावा, याची कटिंग कशी करावी हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि आज या ब्लाउजची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. हा मकर संक्रांती स्पेशल ब्लॅक कलरचा ब्लाउज आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे बोट नेक प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग झालेली आहे आणि आपण याची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. पाठीमागच्या बाजूला चैन आणि पुढील बाजूला विथ पॅडेड म्हणजे कप्स याला जोडणार आहोत. हे दोनही पार्ट असे समोरासमोर ठेवून घ्यायचे. काठाकाठाने शिलाई देऊन दिली आणि जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण आता कट करून घेऊया. म्हणजे अस्तर आणि ब्लाऊज पीस इथं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. अगदी नेहमीच्या पद्धतीप्रमाणे, याच्यात विशेष असं काही नाही. हे दोनही पार्ट माझी इथं शिलाई करून झाले. तसंच प्रिन्सेसचा हा पार्टही इथं जोडून घेतला. आता ते एकमेकांना जोडून घेऊया. जोडताना वरच्या बाजूने शिलाईला सुरुवात करायची आहे. तर बघा, आणि छान सुंदर असा पफ क्रिएशन आलं. आणि दुसऱ्या बाजूची शिलाई करताना खालच्या बाजूने शिलाईला सुरुवात करायची. कापड कुठेही खेचायचं नाही, म्हणजे ते कमी जास्त होत नाही. बघा, आता तुम्ही बघितलं असेल मला कापड कुठेही कमी जास्त झालं नाही. आपल्याला कफ्स लावायचे आहेत, ते हाईड करता यावे म्हणून आपण हे दुसरं एक अस्तर घेतलेलं आहे. आणि पुढील गळा हा बोटनेक आहे, त्यामुळे कॅनव्हासवर म्हणजे हा जो पेपर कॅनव्हास आहे ना त्यावर मार्किंग करून घेतला आणि गोल शेप देऊन तो आपण इस्त्रीच्या साहाय्याने इथं असा चिपकवून घेऊया. आणि हे बघा, आतील बाजूला कॅनव्हास आहे, लक्षात घ्या, पेपर कॅनव्हास. आणि हा प्रिन्सेसचे दोनही पार्ट मी आता कसे शिवते की जेणेकरून त्याची शिलाई सुद्धा आतील बाजूलाच जाईल आणि कॅनव्हास सुद्धा आतील बाजूलाच राहील, ह्या नाहीतर मग उलट सुलट होऊन जातं. त्यामुळे फक्त तेवढी एक गोष्ट लक्षात घ्यायची आणि त्याप्रमाणे इथं हे शिलाई करून घेतलं. आता जो आपला मेन फॅब्रिक आहे त्यावर हे दुसरं म्हणजे आपण जे अस्तराचा हा जो पार्ट तयार केला आहे तो अशा पद्धतीने उलटा ठेवायचा आणि कॅनव्हासवर एक दाब इतपत शिलाई देऊन द्यायची. हा बोट नेक आहे आणि तो त्यानंतर तो शिवून झाल्यानंतर त्याला कट्स दिले. पुढच्या बाजूने शिलाई घेऊन एक दाब शिलाई देऊन द्यायची आहे आणि वरच्या बाजूने पुन्हा फिनिशिंगसाठी एक शिलाई देऊन देऊया किंवा इथं इस्त्री केली ना तरी सुद्धा चालते, छान अशी फिनिशिंग येते.
आपलं आता हे कंप्लीट झालं. आता आपल्याला इथं कप्स लावायचे आहेत. तर कप्सची एक घडी करायची आणि ही दुसरी घडी अशी. तर इथं आपल्याला हा मध्य निघतो. दोन्ही कप्सचे मध्य काढून घेतले. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, याला तुम्ही एकतर अडोतीस साईजचा कप्स वापरा किंवा छत्तीसचाच वापरला तरी सुद्धा चालेल. जो टक्स पॉइंटचं मार्किंग होतं तिथं मार्किंग करून घेतलं आणि सुई दोऱ्याच्या साहाय्याने कप्स लावून घ्यायचे. डायरेक्ट मशीनवर शिलाई केले तरी चालतात, पण मला सुई दोऱ्याच्या साहाय्याने छान म्हणजे आवडतं कप्स लावायला. त्यानंतर फक्त दोन टाके दिले आणि हे इथं कप्स आपले शिलाई करून झाले. आतील फिनिशिंग तुम्हाला दाखवते. बघा, छान अशी ही फिनिशिंग मध्ये आलेलं आहे. आणि वरच्या बाजूने आता मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवून आता काठाकाठाने आपण शिलाई देऊन देऊया. म्हणजे इथं मी दोन अस्तर कट केले होते, एक ब्लाऊज पीस साठी आणि दुसरं कप्स हाईड करण्यासाठी. ते तुम्ही कटिंगच्या व्हिडिओमध्ये बघणारच. आणि एवढं शिवून झाल्यानंतर खालच्या बाजूला कमरेची पट्टी जोडून घ्यायची. ती सुद्धा दोन इंचाची घेतली, पुढच्या बाजूने फोल्ड करून घेतली, एक दाब एवढी शिलाई देऊन ही दाब शिलाई दिली. आणि आता ही पूर्ण वाढीव पट्टी आपण आतील बाजूला फोल्ड करणार आहोत. आणि तिथं मी कच्ची शिलाई दिली, कारण इथे मी हात शिलाई करणार आहे. इथं मला हात शिलाईचं काम खूप आवडतं, त्यामुळे आपल्या कामामध्ये फिनिशिंग येत असते आणि परफेक्शन सुद्धा येतं. पुढील भागाची आपली संपूर्ण शिलाई झाली. पाठीमागचा भाग सुद्धा म्हणजे अस्तर आणि ब्लाऊज पीस मी जोडून घेतलं, ते काही शूट करत बसली नाही. आणि जे टक्सचं मार्किंग केलेलं होतं ना, तिथं बरोबर टक्स घेऊन घेतले, ते पण दोनही बाजूंचे टक्स शिलाई करून झाले. आणि याला छान अशी इथं मी इस्त्री सुद्धा करून घेतली. आता आपण इथं मध्यभागी चैन लावणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, दोन इंच रुंदीचं कापड घेतलं, तुम्ही अडीच किंवा तीन इंचचं घेतलं तरी सुद्धा चालेल. ते डबल फोल्ड करून घेतलं आणि पाठीमागच्या बाजूने अशा पद्धतीने शिलाई करून घेतली एक दाब इतपत. त्यानंतर इथं दाब शिलाई दिली आणि जेवढं कापड आता हे वाढीव आहे ते आतमध्ये फोल्ड होऊन जाईल. हे बघा अशा पद्धतीने. हे मी असं का केलं, तर मला पाठीमागच्या बाजूला चैन लावायची आहे ना म्हणून. म्हणजे आय आणि हुकच्या इथं पट्ट्या बनणार नाही, दोघीकडेही सेम ह्याच पद्धतीने मी पट्ट्या लावून घेतल्या. आणि बघा चैन लावायच्या आधीच खालची फिनिशिंग करून घेतली, म्हणजे कमरेची पट्टी जोडून घ्यायची आहे, ती कशी जोडायची तुम्हाला आता माहीतच आहे. आणि पाठीमागच्या बाजूला कमरेच्या पट्टीला हातशिलाई करायची. वाढीव कापड कट करून घेतलं, सेम ह्याच पद्धतीने दोनही पार्ट तयार करून घेतले.
इथे चैन मी थोड्या अंतरावर लावणार आहे, त्यामुळे दाब बदलायची गरज नाही. पण जर का आपल्याला अगदी जवळून अशी चैन लावायची असेल तर त्यावेळेला सिंगल दाबचा वापर करावा लागेल आणि खालच्या बाजूला बरोबर एका रेषेत आलं पाहिजे एवढी काळजी मात्र घ्यायची. म्हणजे चैन आणि आपलं मेन फॅब्रिक हे खालीवरती व्हायला नको. हे बरोबर मी ऍडजस्ट केलं आणि इथं बघा लॉक करून घेतली शिलाई आणि अगदी हळुवारपणे थोडंसं एक दाब एवढं अंतर ठेवून मी इथं
चैनची शिलाई करून घेतली. ही बघा अशा पद्धतीने ती चैन ओपन होत आहे आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचा सुद्धा आपण पार्ट शिलाई करून घेणार. हे शिलाई करताना खालचा पार्ट हा कमी जास्त व्हायला नको एवढं मात्र विचारात घ्यायचं आणि एक दाब एवढी अंतर घेऊन आता ही चैन म्हणजे शिलाई करून घ्यायची आहे. इथं दाब चेंज करायची गरज पडली नाही. जर मी अगदी जवळून चैन ची शिलाई घेतली असती तर मात्र सिंगल दाबवर शिलाई करावी लागली असती. बघा अशा पद्धतीने ही चैन पूर्णपणे ओपन होऊन जाते आणि ही एवढी जेवढी आता वाढीव चैन आहे ना तर आपण ती आता कट करून घेऊया. अशा पद्धतीने ही कट करून घेतली आणि त्यानंतर आपली गळ्याची फिनिशिंग करण्यासाठी इथं तिरकस पट्टी कट करून घेतली, जशी आपण पा पायपिंगला आणि हातशिलाईला करतो ना तशी. त्यानंतर आतील बाजूला कट्स लावून घेतले. अर्धा इंच एवढं वाढीव कापड घेऊन ते फोल्ड करून घेतलं, आता मी व्हिडिओत दाखवलं तसं. आणि आता हे पुढच्या बाजूने असं फोल्ड करून घ्यायचं आणि तिथं एक दाब शिलाई देऊन द्यायची. म्हणजे आपण हातशिलाईची पट्टी जोडतो ना तीच इथं मी जोडलेली आहे. आणि आतील जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आणि इथं कच्ची शिलाई द्यायची, म्हणजे जेणेकरून तिथं हातशिलाई करायची आहे. इथं लॉक सिस्टमचं मी शोल्डर जोडणार आहे म्हणून वरतीपर्यंत ती शिलाई घेतली नाही. बघा चैन अशा पद्धतीने ओपन होते. आता पाठीमागच्या भागावर पुढील भाग अशा पद्धतीने ठेवायचा आणि जी पाठीमागच्या भागाची हातशिलाईची पट्टी आहे म्हणजे गळ्याची पट्टी आहे ती पुढील बाजूला घेऊन इथं शोल्डरची शिलाई केली. इथं याला डबल शिलाई दिली आणि बघा लॉक सिस्टमचं विजिबल मध्ये मी इथं शोल्डर जोडून घेतलेला आहे. हा स्लीवलेस ब्लाऊज आहे. इथं आर्महोलच्या गोलाईच्या बाजूला मी इथं हात शिलाई करणार आहे. पण त्याआधी काय करायचं आहे, जे पण आपलं फिटिंगचं मार्किंग आहे ना तर इथं मी मार्क करून घेतलं, कारण आपली ही पट्टी लावल्यानंतर आपल्याला हे मार्किंग दिसत नाही, म्हणजे आपण जो खाचा दिलेला असतो ना तो दिसत नाही म्हणून. तर बघा ही गळ्याला जशी आपण तिरकस पट्टी लावतो ना सेम त्याच पद्धतीने इथं हातशिलाईची पट्टी मी लावणार आहे. ह्या तिरकस पट्ट्या कट करून घेतल्या आणि एक दाब इतपत आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर इथं खाचे देऊन दिलेले आहेत आणि आतील बाजूला अशी ही हातशिलाईची पट्टी म्हणजेच अस्तराचं फोल्ड करून घ्यायचं. जेवढा आतील कापड एक्स्ट्रा आहे ते कट करून घेऊया आणि आता ही जेवढी वाढीव पट्टी आहे ना ती आतील बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे. म्हणजे आतील बाजूला मी इथं हातशिलाई करणार आहे किंवा तुम्ही मशीनची शिलाई राहू दिली ना तरी सुद्धा चालेल. या प्रोसेसच्या ऐवजी आपण इथं कॉर्ड पायपिंग सुद्धा लावू शकतो, म्हणजे पायपिंग सुद्धा छान वाटते काठाकाठाने. किंवा ज्यांना स्लीव्ज लावायची असेल त्यांनी फक्त स्लीव्ज लावली तरी सुद्धा चालेल, पण मला हा स्लीवलेस ब्लाऊज शिवायचा होता. आता बघा इथं साईडची फिटिंग आपण विजिबल करणार आहोत म्हणून वरील बाजूने अशी एक शिलाई देऊन द्यायची, म्हणजे जेणेकरून आतील फिनिशिंग एकदम सॉफ्ट येते, म्हणजे शिलाई वगैरे दिसत नाही.
आतील बाजूने काठाने एक शिलाई देऊन द्यायची आहे. त्यानंतर इथं छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग असं हे मार्किंग करून घ्यायचं आणि इथं आपल्याला फिटिंगची शिलाई देऊन द्यायची आहे. इथं आपण दोन किंवा तीन अशा फिटिंगच्या शिलाई देऊ शकतो, म्हणजे गरजेनुसार त्या कमी जास्त म्हणजे उसवून घेता येतात कस्टमरला, पण आपण कमीत कमी तीन शिलाई द्यायच्या. आणि बघा ही बाहेरील बाजूने तुम्हाला त्याची फिनिशिंग दाखवते. सेम ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूची सुद्धा फिटिंग करून घेतली आणि इथं हा ब्लाऊज आपला संपूर्ण शिलाई करून झालेला आहे. याचा फायनल लुक तुम्ही बघू शकतात, कुठेही कमी जास्त असा वाटत नाहीये. आणि इथं मागच्या बाजूला चैन अशी पूर्णपणे ओपन होते आणि चैन सुद्धा कशी शिलाई करायची हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शिकायला मिळालं, बघायला मिळालं. आणि सुंदर असा हा डिझायनर लुक मधला हा ब्लाऊज आलेला आहे. हा बघा हा ब्लाऊजचा फायनल लुक तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद. या ब्लाऊजच्या कटिंगच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. ज्यांनी कोणी कटिंगचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी कटिंगचा व्हिडिओ नक्की बघा.